महाराष्ट्र नवनिर्माण सेना जर महायुतीमध्ये सहभागी होणार असेल तर आमची सर्वांची गोळी गोळाबेरीज होऊन चांगले परिणाम दिसून येतील. एनडीएमध्ये आणखी काही पक्षांना सामावून घेण्याचा प्रयत्न अमित शहा यांच्याकडून सुरू आहे. त्यासंदर्भात मनसेशी देखील चर्चा सकारात्मक सुरू आहे, त्याचा महायुतीला फायदाच होणार आहे, असं उपमुख्यमंत्री आणि राष्ट्रवादी काँग्रेसचे राष्ट्रीय अध्यक्ष अजित पवार यांनी सांगितलं. बारामती लोकसभा समन्वय बैठक मुक्ताई गार्डन इथं पार पडली, यावेळी ते बोलत होते. महायुतीचे पुणे, शिरूर, बारामती लोकसभा क्लस्टरचे प्रमुख नामदार चंद्रकांत पाटील व महायुतीतील सर्व सहयोगी पक्षांच्या नेत्यांच्या पदाधिकाऱ्यांच्या उपस्थितीत ही बैठक झाली. महिला आयोगाच्या अध्यक्षा रुपाली चाकणकर, आमदार भीमराव तापकीर, राष्ट्रवादी काँग्रेसचे शहराध्यक्ष दीपक मानकर, भाजपचे शहराध्यक्ष धीरज घाटे, शिवसेना जिल्हाप्रमुख रमेश कोंडे आदी व्यासपीठावर होते. अजित पवार यांनी खडकवासल्यात घड्याळाला मतदान होत नाही असं नमूद करत घड्याळ चिन्हाविषयी चिंता व्यक्त करताना महायुतीच्या घटक पक्षांना त्यांनी सांगितले की घड्याळाला भाजप शिवसेनेचे मतदार मतदान करत नाहीत, मात्र मतदारांना सांगा बारामती शिरूरमध्ये आपले चिन्ह घड्याळ आहे. चंद्रकांत पाटील म्हणाले, प्रत्येक बूथवर एक हजार ते बाराशे मतदान असते. समजा पन्नास टक्के मतदान झाले आणि त्यापैकी तीनशे सत्तर मतदान झाले तर आपला उमेदवार विजयी होईल. त्यामुळे प्रत्येक बूथवर महायुतीसाठी मतदान होईल याची काळजी कार्यकर्त्यांनी घेतली पाहिजे. आपल्या नावापुढं आईचं नाव लावण्याच्या मोदींच्या निर्णयामुळं मातृत्वाचा गौरव झालाय, त्यामुळं महिलांचं प्रमाण मो मोठ्या प्रमाणात मतदान होण्याची शक्यता आहे, असंही पाटील यांनी नमूद केलं.